गोर गरीब जनतेचे राशन कार्डचे काम
झालेच पाहिजे.
गोर गरीब जनतेचे रेशन कार्डचे काम
झालेच पाहिजे.
राशन कार्ड ऑनलाईन लवकर
झालेच पाहिजे.
राशन कार्ड ऑनलाईन लवकर
झालेच पाहिजे.
राशन कार्डचे काम लवकर
झालेच पाहिजे.
या पुरवठा शाखा अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या पुरवठा शाखा अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कऱ्हे टाकळीचे खूप दिवसापासून रेशन कार्ड दिलेले आहेत. त्या रेशन कार्डचे, गोरगरीब जनतेचे रेशन कार्ड हे तहसीलदारांनी प्रलंबित ठेवलेले आहेत. यांना लवकर त्वरित धान्य मिळावे, यांचे रेशन कार्ड प्राधान्यत करावे, यासाठी आज तहसील कार्यालयामध्ये शेवगाव तालुका हदगाव कऱ्हे टाकळी पूर्ण शेवगाव तालुक्यातील गोरगरीब जनतेचे रेशन कार्ड हे ठामपणाने सांगत नाही. रेशन कार्डचे काही काम असलं, नाव कमी करणे, नाव जादा करणे, हे बी काम घडीत म्हणजे तुम्ही रेशन दुकानदाराकडे द्या, ते आम्हाला हे करतील, यांच्याकडे त्यांच्याकडे द्या. हे काम ठामपणे हे पुरवठा शाखेमध्ये होतं का रेशन दुकानदाराकडे होतं? हे काम जनतेला ठामपणे सांग. सो मंडळ अधिकारी, रेशन दुकानदार सेतूमध्ये लॉग इन ही लॉग इन उपलब्ध लवकर करून द्या, फास्टमध्ये उपलब्ध व्हावी. प्रत्येक सेतूमध्ये गेले, सेतूमध्ये म्हणतात साईट चालत नाही. ही महाराष्ट्राचे मंत्री छगन भुजबळ यांनी या वेबसाईटमध्ये लक्ष घालून हे गोरगरीब जनतेचे रेशन कार्डसाठी वेबसाईट फास्ट करावी व काही त्रुटी असल्या लॉगिंगच्या अख्ख्या सेतूमध्ये त्या कराव्या. आधारप्रमाणे कोणतीही डबल रेशन कार्ड होणार नाही. आधार लिंकिंग असल्यास सगळ्या शेवगाव तालुक्यामध्ये आधार कार्ड अपडेटसाठी फास्ट सर्व्हिस व्हावी याकरता तहसीलदारनी उपाययोजना करावी. मध्ये फास्ट लॉगिंग
झालेच पाहिजे.
नवीन रेशन कार्ड शेवगाव तालुक्याचे गोरगरीब रेशन कार्ड
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
या तहसीलदारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
पुरवठा शाखेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
जय शिवसंग्राम.
गोरगरीब जनतेचे शिवसंग्राम संघटना.
साहेब जिकडे तिकडे जायचे मागे आम्ही.
या ना.
पत्रकार मंडळीला.
हे आपल्या विकासने जरा थोडं, हा ना, थोडं जरा बसावं लागेल. तुमचं थोडं जर लक्ष राहिलं तर बरं होईल. होय.
निवडणुकीत लक्ष.
मला काय उभं राहायचं नाही बरं का, तसं डोक्यातून काढून टाका.
लागून घ्या.
पण आता ऑनलाईन रेशन कार्ड होत नाही.
असं होतं.
त्याच्यासाठी आपण ऑफलाईन.
ऑनलाईन केलंय ना, एक रेशन कार्ड.
ऑनलाईन आहे ना, ऑनलाईन काय सगळं ऑनलाईन हे काय आपलं वैयक्तिक काही नाही, माझं काही
होईना नाही ते.
होते ना, करून दाखवतो ना.
मी एक आहे.
करून दाखवतो. आहे, माझ्याकडे आहे. मी तुम्हाला ऑनलाईन आजही मला चालतं. आणि ऑनलाईन असल्यामुळे मी कुठेही घरात नाही.
अंत्योदय शिक्के दिले, रेकॉर्डवरती पण अंत्योदयमध्ये त्यांचा समाविष्ट केलेलं नाही, ते पण आपला मुद्दा आहे दिव्यांग.
ते जे आहे 2019च्या
आता आपल्या ह्या
मला काय म्हणायचं राव साहेब, आता ते समजा 2019च्या अगोदर आहे, पण ज्या वेळेला रेशन कार्डावर जे शिक्के मारले ते अधिकृत आहे.
नाही.
साईडला साईडला खाली बसा, नाही तिकडं.
नाही, अगोदर मला एक सांगा, अधिकृत ज्या नोंदी आहेत रजिस्टरवर, तर मग त्या अधिकृत धरावंच लागतील ना.
दिलीपराव, खाली बस.
नवीन डाटा का हो चालणार आहे? नवीन डाटा का हो चालणार आहे?